Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता सातवीचा पाठ दुसरा पूर्णांक संख्यांचा गुणाकार व भागाकार शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण पाहणार आहोत सराव संच नऊ. आपण सराव संच आठमध्ये पूर्णांक संख्यांचा गुणाकार पाहिला. आज आपण सराव संच नऊमध्ये पूर्णांक संख्यांचा भागाकार पाहणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे, त्यामध्ये आपल्याला दहा गणितं दिलेली आहेत, ती दहा गणितं आपल्याला सोडवायची आहेत. तर पहिलं उदाहरण आहे ऋण शहाण्णव भागिले सोळा. तर आपल्याला रेग्युलरचा आपला भागाकार येतो, मग काय होईल, ऋण शहाण्णव भागिले सोळा म्हणजेच शहाण्णव भागिले छेद सोळा. तर सोळाच्या पाड्यामध्ये शहाण्णव येतं आपल्याला माहिती आहे. तर सोळा सक्क शहाण्णव आणि ऋणचिन्ह आहे ते काय होईल, उत्तराला आहे तसं येईल. ज्यावेळेला दोन्ही ऋणसंख्या असतात त्यावेळेला भागाकार आपल्याला धनसंख्या मिळतो, पण एक ऋणसंख्या आणि एक धनसंख्या असेल तर आपल्याला भागाकार हा ऋणसंख्याच मिळतो. यानंतर दुसरा प्रश्न अठ्ठ्याण्णव भागिले ऋण अठ्ठावीस. तर अठ्ठावीसच्या पाड्यामध्ये अठ्ठ्याण्णव ही संख्या येत नाही, पण अठ्ठ्याण्णव आणि अठ्ठावीस या दोन्ही संख्या चौदाच्या पाड्यामध्ये येतात. हे जर तुम्हाला पाडे पाठ असतील तर तुमच्या पटकन लक्षात येईल. मग आता इथे काय होईल, अठ्ठ्याण्णव छेद अठ्ठावीस आणि ऋणचिन्ह आहे ते आपण इथे मध्ये घेऊयात, बरोबर काय होईल अठ्ठ्याण्णव छेद अठ्ठावीस. आता याला काय करूयात, हे ऋणचिन्ह आपण आहे तसं घेत आहोत, भागिले चौदा बरोबर काय होईल चौदा साते अठ्ठ्याण्णव आणि चौदा दुनी अठ्ठावीस. हे ऋणचिन्ह आपण अंशामध्ये देत आहोत. तर अशा पद्धतीचा ज्यावेळी आपण भागाकार करतो त्यावेळेला हे जे ऋणचिन्ह आहे ते आपण नेहमी अंशामध्येच देतो. यानंतर तिसरा प्रश्न ऋण एक्कावन्न भागिले अडुसष्ट, ऋण एक्कावन्न छेद अडुसष्ट होईल. आता एक्कावन्न आणि अडुसष्ट या दोन्ही संख्या कशाच्या पाड्यामध्ये येतात ते आपल्याला माहिती आहे. कशाच्या पाड्यामध्ये येतात तर सतराच्या. म्हणून आपण याला काय करूया, सतराने भाग देऊयात. मग काय होईल, सतरा त्रिका एक्कावन्न, सतरा चौक अडुसष्ट आणि हे ऋणचिन्ह आहे तसे राहील, म्हणजे वजा एक्कावन्न भागिले अडुसष्ट याचे उत्तर काय असेल आपलं वजा तीन छेद चार. यानंतर चौथं गणित आहे अडतीस भागिले ऋण सत्तावन्न, म्हणजेच काय होईल अडतीस छेद सत्तावन्न. हे ऋणचिन्ह आपण इथे मध्ये घेत आहोत. आता अडतीस आणि सत्तावन्न या दोन्ही कशाच्या पाड्यामध्ये येतात तर एकोणीसच्या, म्हणून आपण काय करत आहोत त्याला एकोणीसने भाग देत आहोत. मग काय होईल एकोणीस दुनी अडतीस आणि एकोणीस त्रिका सत्तावन्न. हे ऋणचिन्ह आहे तसं आपण मध्येच घेतलं आहे, म्हणजेच काय होईल वजा दोन छेद तीन.
यानंतर पाचवं गणित ऋण पंच्याऐंशी भागिले वीस. आता वीसच्या पाड्यामध्ये तर पंच्याऐंशी येत नाही, पण पंच्याऐंशी आणि वीस या दोन्ही संख्या पाचच्या पाड्यामध्ये येतात. तर इथे आपल्याला कसोटी माहिती असणं गरजेचं आहे. तर कसोट्या माहीत असतील तरी तुम्ही काय करू शकता, उदाहरणे पटकन सोडवू शकता. तर आता आपण काय करतो आहोत, इथे पाचने दोन्हींना भाग देत आहोत. काय होईल, तर सतरा पाचशे पंच्याऐंशी माहिती आहे आपल्याला आणि पाच वीस आणि ऋणचिन्ह आहे तसे राहील. म्हणजे वजा पंच्याऐंशी भागिले वीसचा भागाकार काय येईल, वजा सतरा छेद चार. तर आतापर्यंत आपली पाच उदाहरणे सोडून झालेली आहेत, तुम्हाला बऱ्यापैकी समजले असतील. यानंतर सहावं उदाहरण ऋण एकशे पन्नास भागिले ऋण पंचवीस. आता इथे दोन्हींनाही काय आहे, ऋणचिन्ह आहे, म्हणजे आपलं उत्तर काय येईल, धनसंख्या येईल. म्हणजेच काय, ऋण एकशे पन्नास भागिले ऋण पंचवीस बरोबर. तर काय होईल, पंचवीसचा पाढा येतो आपल्याला, तर पंचवीस के पंचवीस आणि काय होईल, पंचवीस सक पन्नास. दोन्हींना ऋणचिन्ह आहे तसं राहील, बरोबर काय होईल, सहा. तर सहा कसं आलं समज तुम्हाला, दोन्हींना ऋणचिन्ह असेल तर भागाकार हा काय असतो, धनसंख्या असते. ह्या ऋणचिन्हाला हे ऋणचिन्ह निघून जातं आणि आपल्याला धनसंख्या मिळते. यानंतर सातवं उदाहरण आहे शंभर भागिले साठ म्हणजेच काय, शंभर छेद साठ. आता इथे काय होईल, या शून्याला हा शून्य निघून जाईल, म्हणजे काय होतील, दहा छेद सहा. याला आपण दोन जर दोन्ही जर भाग दिला तर काय होईल, बेत्रिक सहा आणि बे पंचे दहा, म्हणजे शंभर भागिले साठचे उत्तर काय असेल, पाचशे तीन. यानंतर नऊ भागिले ऋण चोपन्न म्हणजेच काय होईल, नऊ छेद चोपन्न. हे ऋणचिन्ह आपण मध्ये घेत आहोत. आता नऊचा आपल्याला पाढा येतो म्हणून काय होईल, नऊ एक्के नऊ आणि नऊ सक चोपन्न. हे ऋणचिन्ह आपण मध्येच ठेवत आहोत, म्हणजेच काय होईल, ऋण एक छेद सहा, कारण ऋणचिन्ह हे नेहमी अंशामध्ये द्यायचं असतं. यानंतर अठ्ठ्याहत्तर भागिले पासष्ट म्हणजेच काय होईल, अठ्ठ्याहत्तर छेद पासष्ट. तर आता अठ्ठ्याहत्तर आणि पासष्ट या दोन्ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये येतात, तर तेराच्या. आपण याला काय करतोय, तेराने भाग देत आहोत, म्हणजे काय होईल, तेरा सक अठ्ठ्याहत्तर, तेरा पाची पासष्ट, म्हणजे उत्तर काय येईल आपलं, सात छेद पाच. यानंतर ऋण पाच भागिले ऋण तीनशे पंधरा. आता दोन्हींना ऋणसंख्या म्हणजे आपला भागाकार जो आहे तो काय येईल, धनसंख्या येईल. काय होईल, ऋण पाच छेद ऋण तीनशे पंधरा. आता दोन्ही संख्यांना काय होईल, पाचने भाग जातो. पाचची कसोटी माहिती आहे आपल्याला, एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल तर पाचने भाग जातो. काय होईल, पाच एक्के पाच, ऋण पाच आहे तसं, आणि इथे किती येईल, पाच सक्क तीस आणि पाच त्रिक पंधरा, त्रेसष्ट. त्या ऋणचिन्हाला ह्या ऋणचिन्ह निघून जाईल, म्हणजेच काय, एक छेद त्रेसष्ट.
तर पहिल्या प्रश्नातील दहा उदाहरणे आपली सोडवून झालेली आहेत. यानंतर दुसरा प्रश्न, ज्यांचे उत्तर चोवीस छेद पाच येईल असे पूर्णांकाचे तीन भागाकार तयार करा. तर ह्या प्रश्नाला असा स्टार केलेला आहे बघा, या दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नाला. तर असे स्टार केलेले जे प्रश्न असतात ते परीक्षेत बऱ्याच वेळेला विचारले गेलेले असतात. तर हे प्रश्न तुम्ही बऱ्यापैकी समजून घेऊन त्याची चांगली तयारी करा. तर आपल्याला असे तीन भागाकार शोधायचे ज्याचं उत्तर आपल्याला चोवीस छेद पाच मिळेल. म्हणजेच काय, चोवीस छेद पाच गुणिले दोन गुणिले दोन करूयात आपण, म्हणजे काय होईल, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस आणि पाच दुनी दहा. याचा जर भागाकार केला आपण अठ्ठेचाळीस छेद दहाचा तर आपल्याला उत्तर काय मिळेल, चोवीस छेद पाच. तसेच आपण दुसरा पूर्णांक आता तयार करत आहोत, चोवीस छेद पाच बरोबर. आता काय करूयात, चोवीस छेद पाचला आपण ऋण तीनने गुणूयात. अंशाला आणि छेदाला दोन्ही संख्येने आपण काय करतोय, समान संख्येने गुणत आहोत. काय होईल, चोवीस त्रिक बहात्तर आणि पाच त्रिक पंधरा, आणि हे ऋणचिन्ह काय होईल, आहे तसे राहतील. म्हणजे ज्यावेळी आपण यांचा भागाकार करू त्यावेळेला आपल्याला काय मिळेल, चोवीस छेद पाच ही संख्या मिळेल. यानंतर चोवीस छेद पाचला आपण काय करत आहोत, चारने गुणूयात. चोवीस छेद पाच गुणिले चार गुणिले चार, अंशाला आणि छेदाला आपण चारने गुणलेलं आहे. काय होईल, चोवीस चौक शहाण्णव आणि पाच चौक वीस, म्हणजे शहाण्णव छेद वीसचा ज्यावेळी भागाकार होईल त्यावेळेला परत आपल्याला चोवीस छेद पाच ही संख्या मिळेल. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही ऋण धन संख्या घेऊन याचे भागाकारच्या अशा जोड्या बनवू शकता. यानंतर तिसरा प्रश्न, ज्यांचे उत्तर वजा पाच छेद सात येईल असे पूर्णांकाचे तीन भागाकार तयार करा. जसं आपण इथे ह्या प्रश्नामध्ये केले तसेच इथेही आपण काय करणार आहोत, पूर्णांकाचे तीन भागाकार तयार करणार आहोत. वजा पाच छेद सात हा भागाकार आपल्याला मिळाला पाहिजे, म्हणून काय करत आहोत आपण, वजा पाच छेद सातला आपण इथे दोनने गुणत आहोत. अंशाला आणि छेदाला समान संख्येने गुणत आहोत, म्हणजे काय होईल, पाच दुनी दहा, हे वजा दहा होईल आणि सात दुनी चौदा, ज्यांचा भागाकार आपल्याला परत हीच संख्या मिळेल. यानंतर परत दुसरी जोडी वजा पाच छेद सात बरोबर आपण ते काय करूयात, तीनने गुणूयात. गुणिले तीन गुणिले तीन म्हणजे काय होईल, पाच त्रिक पंधरा वजा पंधरा सात त्रिक एकवीस. यानंतर तिसरी जोडी मिळवूयात, वजा पाच छेद सात बरोबर आता काय करूयात आपण याला पाचने गुणूयात, गुणिले पाच गुणिले पाच म्हणजे काय होईल, ऋण पंचवीस छेद पस्तीस. म्हणजे आपण ऋण पंचवीस छेद पस्तीसचा परत भागाकार केला तर आपल्याला हीच संख्या मिळेल. तर अशा प्रकारे आपला सराव संच नऊ पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.